मी माझ्या कविता आता काही कविता आता मी वाचून दाखवणार आहे. मी त्यांना विचारणार होतो की मी किती वेळ कार्यक्रम करू, माझ्या मनात आलं, पण मी तसं विचारलं नाही. त्याचं कारण एकदा मला तसं विचारल्यामुळे फटका बसलेला. ते रोटरीचा कार्यक्रम होता त्यांचा, तुम्हाला माहिती की ते सगळे त्यांचं पहिल्यांदा रिच्युअल जे असतात ते होतात, ते बोलतात. ते रोटरीचे कोण जे गव्हर्नर का कोण जे होते मोठे, ते माझ्या अर्थातच मी मुख्य पाहुणा असल्यामुळे आणि माझ्या कविता वाचन असल्यामुळे ते माझ्या शेजारी बसले होते. तेव्हा स्वाभाविकच इतकं सगळं झाल्यानंतर मी त्यांना 9ला माझ्या घड्याळात 5 मिनिटं होती, मी हा प्रश्न विचारला तेव्हा मी त्यांना प्रश्न विचारला की मी किती वेळ कविता वाचनाचा कार्यक्रम करू. त्यांनी माझं आणि त्यांचं घड्याळ एकच होतं, 9ला 5 मिनिटं. ते म्हणाले, तुम्ही कितीही वेळ वाचा, आम्ही 9 वाजता जेवायला जाणार. हा धडा मी शिकलेलो असल्यामुळे त्यांना मी विचारलं नाही की किती वेळ कार्यक्रम मी करू. तरी पण एवढं मी आपल्याला सांगतो की आपला छळ होणार नाही इतकी दक्षता मी घेईन. IITची प्राध्यापक आणि विद्यार्थी म्हणजे अत्यंत बुद्धिवान माणसं, ती म्हणतात इतक्या गंभीरपणाने कविता ऐकतील किंवा काय हसणार, पण तुम्ही गमतीने बोलल्यानंतर तुम्ही हसलाच, हसरे चेहरे बघून मला वाटतं ठीक आहे, माणसंच आहेत. कारण काय आहे की आपल्याकडे म्हणजे असं आहे की तुम्ही आध्यात्मिक कोण, स्पिरिच्युअल, की जितके तुम्ही आंबट आणि लांबट गंभीर चेहरे करून बसाल तेवढे तुम्ही अधिक आध्यात्मिक. म्हणजे 8 दिवस तुम्ही तांब्या न घेऊन गेल्यासारखा चेहरा केलात तर तुमच्यासारखे कोणीच आध्यात्मिक नाही. मी तर याला स्पिरिच्युअल कॉन्स्टिपेशन असंच म्हणतो. पण तुम्ही इतके छान हसतात, दाद देताय, तो बघून जरा बरं वाटलं. पण असे जे गंभीरपणाने त्याला जर अध्यात्म मानणारे लोक असतात त्यांना उद्देशून मी ही कविता केलेली आहे. यांचं असं का होतं कळत नाही.
यांचं असं का होतं कळत नाही, किंवा यांना कळतं पण वळत नाही. अहो, निळं निळं वेल्हाळ पाखरू आभाळात उडणार, निळं निळं वेल्हाळ पाखरू आभाळात उडणार आणि रुपेरी वेलांटी घेत मासा पाण्यात बुडणार. पण याचं सुख नसतंच मुळी कधी यांच्यासाठी. यांच्यासाठी एकच असतं, कपाळाला आटी. चुकून सुद्धा यांची पापणी ठळत नाही. यांचं असं का होतं कळत नाही, किंवा यांना कळतं पण वळत नाही. मोठ्याने हसा तुम्ही, यांना नैतिक त्रास होतो. मोठ्याने हसा तुम्ही, यांना नैतिक त्रास होतो. आणि वेलची खाल्ली तरी यांना व्हिस्कीचा वास येत नाही. यांचा धोशा सुरू असतो, यांचा धोशा सुरू असतो. अमकं खाणं वाईट, डोकं जडसं होतं, तमकं मुळीच पिऊ नका, त्याने नक्की पडसं होतं. अहो, संयमाचे पुतळेच हे, संयमाचे पुतळेच हे. यांचं मन चुकून सुद्धा चळत नाही. यांचं असं का होतं कळत नाही, किंवा यांना कळतं पण वळत नाही. सगळेच कसे बागेमध्ये व्यायाम करीत असणार. फुलांची छान बाग आहे, एखादं पोरगं कोण दंड बैठका काढता हरकत नाही, किंवा एखादा म्हातारा गीता वाचतोय ठीक आहे, पण सगळ्यांनी हा उद्योग तिकडे बागेत जाऊन करायचा हे कोणी सांगितलं. सगळेच कसे बागेमध्ये व्यायाम करीत असणार किंवा हातात गीता घेऊन चिंतन करीत असणार. बागेतल्या कोपऱ्यात कोणी घट्ट बिलगून बसतच ना, बागेतल्या कोपऱ्यात कोणी घट्ट बिलगून बसतच ना, गालाला गाल लावून गुलगुल करीत असतच ना. असं काही दिसलं की यांचं डोकं सणकलं आणि यांच्या अध्यात्माचं गळू भलत्या जागी ठणकलं. नैतिक सामर्थ्याचं यांच्या वेगवान घोडं, नैतिक सामर्थ्याचं यांच्या वेगवान घोडं असतं, पण यांना मुलं होतात ते कोडं असतं. या कठीण कोड्याचं उत्तर मात्र मिळत नाही. यांचं असं का होतं कळत नाही, किंवा यांना कळतं पण वळत नाही. कसल्याही आनंदाला हे सतत भीत असतात, कसल्याही आनंदाला हे सतत भीत असतात. आणि एरंडेल प्यावं आणि एरंडेल प्यावं तसं आयुष्य पीत असतात. आता एरंडेल प्याल्यावर आणखी वेगळं काय होणार? एरंडेल प्याल्यावर आणखी वेगळं काय होणार? एकच जागा ठरलेली, दुसरीकडे कुठे जाणार? कारण आणि परिणाम, कारण आणि परिणाम यांचं नातं टळत नाही, यांचं असं का होतं कळत नाही, किंवा यांना कळतं पण वळत नाही. यानंतर मी जी कविता वाचणार आहे तिचं नाव आहे मन मोकळं गाणं. मन मोकळं, अगदी मोकळं करायचं आणि पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. मन मोकळं, अगदी मोकळं करायचं आणि पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. तुमचं दुःख खरं आहे कळतं मला, तुमचं दुःख खरं आहे कळतं मला, शपथ सांगतो तुमच्या इतकंच छळतं मला. तुमचं दुःख खरं आहे कळतं मला, शपथ सांगतो तुमच्या इतकंच छळतं मला, पण आज माझ्यासाठी सगळं सगळं विसरायचं. कविता ऐकताय तुम्ही तेव्हा. पण आज माझ्यासाठी सगळं सगळं विसरायचं आणि आपण आपलं चांदणं होऊन अंगणभर पसरायचं. आणि आपण आपलं चांदणं होऊन अंगणभर पसरायचं. सूर तर आहेतच, सूर तर आहेतच, आपण फक्त झुलायचं. मन मोकळं, अगदी मोकळं करायचं आणि पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. आयुष्यात काय केवळ काटेरी डंख आहेत. आयुष्यात काय केवळ काटेरी डंख आहेत. डोळे उघडून पहा तरी प्रत्येकाला फुलपाखराचे पंख आहेत. डोळे उघडून पहा तरी प्रत्येकाला फुलपाखराचे पंख आहेत. हे त्या फुलपाखरासारखं हिरव्या रानात, पिवळ्या उन्हात जीव उधळून बोलायचं, मन मोकळं, अगदी मोकळं करायचं आणि पाखरू होऊन पाखराशी बोलायचं.
प्रत्येकाच्या मनात एक गोड गोड गुपित असतं. प्रत्येकाच्या मनात एक गोड गोड गुपित असतं. दरवळणारं अत्तर जसं इवल्याशा कुपीत असतं. दरवळणारं अत्तर जसं इवल्याशा कुपीत असतं. आतून आतून फुलत फुलत, आतून आतून फुलत फुलत विश्वासाने चालायचं. मन मोकळं, अगदी मोकळं करायचं आणि पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. आपण असतो आपली धून गात राहा. कोणाच्या मागे धावण्याची जरूर नाही. आपण असतो आपली धून गात राहा आणि आपण असतो आपलं पाऊस न्हात राहा. आपण असतो आपली धून गात राहा. आपण असतो आपला पाऊस न्हात राहा. झुळझुळणाऱ्या झऱ्याला मनापासून ताल द्या. झुळझुळणाऱ्या झऱ्याला मनापासून ताल द्या आणि मुका घ्यायला फूल आलं त्याला आपले गाल द्या. आणि मुका घ्यायला फूल आलं त्याला आपले गाल द्या. इवल्या इवल्या थेंबावर सगळं आभाळ तोलायचं. मन मोकळं, अगदी मोकळं करायचं आणि पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. या कवितेचं नाव आहे, मी कविता म्हणण्याच्या पूर्वी पुष्कळ कवी या ठिकाणी आमच्याकडे असे आहेत की ते कविता म्हणण्याच्या कवितेची जी भूमिका आहे ती सगळी सांगत बसतात. मला अजून आठवत आहे की एक जुने कवी होते मायदेव नावाचे, आणि कवी संमेलन त्यावेळी होतं होतं, सिनियर पोएट सगळे आमच्याबरोबर असायचे. त्यांनी जवळजवळ सांगतो 5 ते 7 मिनिटं कवितेची भूमिका सांगितली आणि शेवटी म्हणाले, आता एक इवलंसं पान असतं त्याच्यावर मी कविता केली ती वाचतो. इवल्याच्या पानावर एका वृक्षा एवढी इंट्रोडक्शन असं होऊ नये म्हणून मी कवितेची भूमिका सांगितली. आणि पुष्कळ वेळा कवितेची भूमिका सांगितल्यामुळे त्याच्या अनुभव घेण्यात अडथळा येतो असंच मला वाटतं. या कवितेचं नाव आहे जेव्हा आपण प्रेम करतो.
जेव्हा आपण प्रेम करतो तेव्हा आपल्या शर्टाला खिसा नसतो. जेव्हा आपण प्रेम करतो तेव्हा आपल्या शर्टाला खिसा नसतो, तो तिचा असतो आणि ती त्याची असते. So simple. तो तिचा असतो आणि ती त्याची असते. कुरूप गवई, कुरूप गवई रंगून गाताना जसा सुंदर दिसतो तसे आपण सुंदर असतो. जेव्हा आपण प्रेम करतो तेव्हा आपण आपण नसतो. जेव्हा आपण प्रेम करतो तेव्हा आपण आपण नसतो, आपण असतो कोणी अनोखे जादूगार, कंडम बरगड्यात गंध उतू जाणारी फुलवा फुलवणारी. कधीतरी केव्हा तरी कोणे एकेकाळी पण प्रेम करावे. कधीतरी केव्हा तरी कोणे एकेकाळी पण प्रेम करावे. असले जरी सांकेतिक, असले जरी सांकेतिक तरी त्याने तिच्या फिकट चेहऱ्याला मुखचंद्र म्हणावे. असले जरी सांकेतिक, असले जरी सांकेतिक तरी त्याने तिच्या फिकट चेहऱ्याला मुखचंद्र म्हणावे. त्याला असला 75 बेसिक, त्याला असला 75 बेसिक तरी तिने त्याला हाक घालावी राजा म्हणून. त्याला असला 75 बेसिक तरी तिने त्याला हाक घालावी राजा म्हणून. तिच्या वाढदिवशी त्याने आणावा आठवणीने, तिच्या वाढदिवशी त्याने आणावा आठवणीने पाणी मारलेला जुईचा गजरा 10 पैशांचा. ही जुनी गोष्ट म्हणजे माझ्या तरुणपणातली गोष्ट. त्याने तिच्या वाढदिवशी त्याने आणावा आठवणीने पाणी मारलेला जुईचा गजरा 10 पैशांचा. चांगल्या वस्तीत तो रात्री स्वस्त मिळतो, चांगल्या वस्तीत तो रात्री स्वस्त मिळतो. 10 बाय 10च्या खोलीत पोपडे उडालेल्या, 10 बाय 10च्या खोलीत भिंतीचे पोपडे उडालेल्या लंगड्या टेबलाजवळच्या गंजल्या खाटेला त्यांनी म्हणावे शयन महाल, हे सगळे शपथ सांगतो अगदी खरे असते, कारण जेव्हा आपण प्रेम करतो तेव्हाच आपण खरे असतो. चुकून एकदा ती जेव्हा ती प्रेम करते तेव्हा ती त्याला गाणे म्हणून दाखवते कापऱ्या बेसुरा आवाजात. जेव्हा ती प्रेम करते तेव्हा ती त्याला गाणे म्हणून दाखवते कापऱ्या बेसूर आवाजात, पण त्यालाही ते सूर दिसतात पोपटी पालवीसारखे. आणि त्यालाही ते सूर दिसतात पोपटी पालवीसारखे, कारण तेव्हा तीच एक गाणे असते, कारण तेव्हा तोच एक गाणे असतो. मग पुढे जीभ भासते, मग पुढे जीभ भासते, ओठ करपतात, शिळ्या भज्यांचे करपट ढेकर येतात आयुष्यात. तोंडात दाटून येते कडू द्वेषाची थुंकी, पण तो थुंकत नाही जगावर. एकदा तरी गिळून टाकतो समजुतीने, कारण तिने शिवलेले असतात त्याचे, तिच्या राजाचे दोनच फाटलेले जर्जर शर्ट पुन्हा पुन्हा, आणि तिच्या ठिगळ लावलेल्या पदराने त्याने सांधलेले असते एक आभाळ.